नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी उडपी हॉटेलमध्ये मिळतं तसं साउथ इंडियन स्टाईल सांबार बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या आणि घरगुती मसाल्यांपासून. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सांबर बनवण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ती कुकरमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याचसोबत तीन वाट्या पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला डाळीच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण सांबारसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा काळे मिरीचे दाणे, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडद डाळ घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला दोन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे किसलेला नारळ, त्याचसोबत चार ते पाच लाल मिरच्या आणि एक चमचा मेथीदाणा आपल्याला घालायचा आहे. आता हा मेथीदाणा सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर मसाले थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आता हे मसाले एकदा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा धने पावडर, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला याची छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा चना डाळ, एक चमचा उडद डाळ, त्याचसोबत अर्धा चमचा मेथी आणि पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं आपल्याला घालायचे आहेत. आता याला मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर यामध्ये मी दोन जाडसर चिरलेले कांदे घालणार आहे. आता हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये जी आपण मसाल्याची पेस्ट दळून ठेवलेली होती ती मी कुकरमध्ये घालणार आहे. आता ही मसाल्यांची पेस्ट आपल्याला पाच ते सहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की मसाले अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे सांबार मसाला, एक चमचा मीठ, पन्नास ग्रॅम गूळ, त्याचसोबत पाव वाटी भिजवलेल्या चिंचेचा कोळ आपल्याला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण यांना व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर यामध्ये मी दोनशे ग्रॅम कट केलेलं डांगर, दोन जाडसर चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि तीन जाडसर चिरलेले टोमॅटो यामध्ये घालणार आहे.
आता या भाज्या आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण यांना व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या भाज्या व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये एकजीव झालेल्या आहेत. आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून ठेवलेली होती ती कुकरमध्ये घालणार आहोत. डाळसुद्धा आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण डाळीला परतून घेणार आहोत. मसाले व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये मी दीड लिटर गरम पाणी घालणार आहे. तुम्हाला जर घट्ट सांबर आवडत असेल तर तुम्ही कमी पाणी घालू शकता. मला मीडियम सांबर आवडतं म्हणून मी दीड लिटर पाणी घातलेलं आहे. आता हे सांबर आपण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत मध्यम आचेवर उकळू देणार आहोत. सांबर जितकं जास्त उकळलं जातं तितका त्यामध्ये स्वाद येतो. पंधरा ते वीस मिनिटानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं परफेक्ट उडपी स्टाईल सांबर अगदी तयार आहे. आता यामध्ये फक्त एक महत्त्वाचा घटक बाकी आहे, तो म्हणजे तडका. तर आपण आता यासाठी तडका तयार करून घेऊया. तडका तयार करण्यासाठी आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन लाल मिरच्या आणि अर्धा चमचा लाल तिखट आपल्याला घालायचं आहे. त्यासोबत यामध्ये दोन चमचे पाणी आपल्याला घालायचं आहे. आता तडका आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे आणि आता हा आपण सांबरमध्ये ॲड करणार आहोत. तर मित्रांनो, अगदी उडपी हॉटेलमध्ये मिळतं तसंच परफेक्ट सांबर आपलं घरच्या घरी तयार आहे. हे सांबर इडलीसोबत सुद्धा खूप जबरदस्त लागतं. त्यासोबत तुम्ही डोसा, उत्तप्पा यासोबत सुद्धा याला बनवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही देखील ही चटपटीत सांबारची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.